या ठिकाणी गेल्या अकरा दिवसापासून विजयकुमारजी घाडगे पाटलांचं आमरण उपोषण चालू आहे आणि ह्या आमरण उपोषणासाठी शेतकऱ्याचा संघर्ष योद्धा रविकांत तुपकरांनी आम्हाला आदेश दिलेला आहे आणि आपला हा शेतकरी बांधव जिवंत राहिला पाहिजे आणि निर्दयी असलेल्या सरकारला जागा आणण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करायचं आहे आणि शेतकऱ्याला साडेआठ हजार रुपये त्याच्या सोयाबीनला मिळाले पाहिजे आणि संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, याच्यासाठी अनेक प्रकारचे आंदोलनं केलेली आहेत. मात्र इथलं अत्यंत निर्दयी अशा पद्धतीचं सरकार आहे, या सरकारला जाग येत नाही, म्हणून ह्याला जाग आणण्याचं काम येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही करणार आहोत. याची ग्वाही देण्यासाठी आज राजेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही औशाच्या तलावामध्ये शेतकरी महिला आणि शेतकरी कार्यकर्ते मिळून आज सामूहिक जलसमाधी करण्याचा प्रयत्न केला. मात्र इथल्या पोलीस यंत्रणेनं आम्हाला जलसमाधी करण्यापासून परावृत्त केलेला आहे.
विजयकुमार घाडगे गेल्या आठ अकरा दिवसापासून आंदोलन करतायत, सोयाबीनला आठ साडेआठ हजार रुपये भाव मिळावा, काय सांगाल याच्यात?
खरं तर विजयकुमार घाडगे पाटलाची मागणी अत्यंत रास्त आहे, मात्र ह्या सरकारचे कान भैरे आहेत, डोळे आंधळे आहेत आणि असल्या आंधळे आणि भैरे असलेल्या सरकारला एकच मी सांगू इच्छितो की येणारा काळ ही मताचं अस्त्र घेऊन ह्याला सत्तेतून खाली खेचू तरच खऱ्या अर्थानं विजयकुमार घाडगे पाटलाच्या या अकरा दिवसाच्या अमरण उपोषणाला यश असं मी म्हणणाऱ्यापैकी कार्यकर्ता आहे.
सोयाबीनला आठ हजार पाचशे भाव. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
शेतकऱ्यावर वाढलेला कर्जाचा डोंगर ही कर्जमुक्ती शंभर टक्के झाली पाहिजे. या दोन मागण्या घेऊन विजयकुमार घाडगे पाटील आज अकरा दिवस झालं, पण ह्या सरकारला संवेदना नावाची गोष्ट नाही. ही सरकार गांभीर्याने ही विषय घ्यायला तयार नाही. शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी बसलेल्या माणसाचे आंदोलन मोडून काढणे आणि आंदोलनकर्त्यावर केसेस करणे हा फंडा सरकारनं वापरलेला आहे. पण आम्ही या जलसमाधी आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला इशारा देतो, जर शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी जर या दहा बारा दिवसामध्ये सरकारनं आचारसंहिता लागायच्या आधी जर निर्णय योग्य नाही घेतला.